बघा, निवडणुका तर केव्हा लागतील ह्या अजून काही सांगता येत नाही, कारण की निवडणूक आयोगच आता भाजपच्या कार्यालयात बसतं असं चित्र आपण पाहतो आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी परवा लाल किल्ल्यामध्येही बोलत होते की वन नेशन वन इलेक्शन आम्हाला आणायचं आहे, पण देशामधल्या चार राज्यातल्या निवडणुका पण घ्यायला ते घाबरतात आणि त्याच्यामुळे दोन राज्यातच निवडणुका त्यांनी जाहीर केल्या, त्यामुळे ती एक शंका आहे. पण महाराष्ट्रामधली जी काही परिस्थिती आता आहे कायदा सुव्यवस्थेची ती भयावह आहे. शाळेतल्या मुली सुरक्षित नाही, एक घटना नाही बदलापूरची, अशा घटना रोज आपण आज पण आपल्याला त्या घटना पाहायला मिळतात आहेत. म्हणजे घराच्या समोर उभ्या असलेल्या तेरा वर्षाच्या पोरीला उचलून घेऊन जाऊन नराधमाने सोडलं नाही, असं आता कायद्याचा, पोलिसांचा आणि सरकारचा धाकच राहिला नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यावरही महाराष्ट्रातला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बोलतात की विरोधक राजकारण करतात आहे. आता यांना ते पण बोलायला लाज वाटतं की नाही वाटत हा प्रश्न आता महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आहे. सत्ता तुमच्या हातात आहे. हे नराधम हे अशा पद्धतीचं करू शकतात याचा अर्थच तुमचा त्यांना पाठिंबा आहे का? आपल्याला माहितीसाठी सांगतो की गुजरातमध्ये एका नराधमाने एका मुलीवर अत्याचार केला, तिला अत्याचार झाल्यानंतर तिला जीवे मारलं, त्याला जेल झाली, पण त्याला भाजपच्या लोकांनी सोडवलं आणि जेव्हा तो जेलच्या बाहेर आला तर त्याचं जसं त्यानं देशातला काही फार मोठा चांगला कार्यक्रम काम केलेला आहे म्हणून त्याचं स्वागताची जी जय्यत तयारी गुजरातमध्ये आपण पाहिली. म्हणजे ह्या नराधमाला असं वाटतं की भाजप सत्तेत आहे, भाजपचं अलायन्स सत्तेत आहे, आम्ही आम्हाला सगळी मोकळीक आहे, अशा पद्धतीचं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहे. जळगावमध्ये त्या जिल्ह्यातली लोक तीर्थयात्रे करण्यासाठी गेलेले होते, नेपाळमध्ये बस उलटून त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला आणि आज सगळी प्रेतं आज जळगावमध्ये आलेली आहे. अगर थोड्या भावना आणि थोडंसंही माणुसकी असती तर आज नरेंद्र मोदी आणि भाजपने तो कार्यक्रम रद्द केला असता. एकीकडे जनतेच्या डोळ्यात अश्रू आणि एकीकडे हे उत्साह साजरा करतात आहे. म्हणजे संवेदनहीन मंत्री प्रधानमंत्री या देशाने पाहिलेला आज आपण महाराष्ट्रात पाहतो आहे. असो त्यांनी काय त्यांचे कार्यक्रम घ्यायचे, कारण की अखेर हा तर जनतेच्या पैशाने कार्यक्रम आहे, शासकीय रू शासकीय कार्यक्रम आहे, म्हणजे याचा अर्थ जनतेच्या पैशानं आहे. इकडे महाराष्ट्रातल्या जनतेच्या डोळ्यात अश्रू आणि त्यांच्याच पैशावर हे कार्यक्रम घेऊन मीठ चोरतात आहे का, असा प्रश्न आज महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर निर्माण झालेला आहे. मी सुरुवातीपासून ताई सांगत होतो की महायुतीमध्ये महाभारत चाललेलं आहे आणि ह्या महाभारताचं चित्र आपण पाहतो आहे की फडणवीस स्वतः फडणवीस स्वतः आता त्यांनी हातवरत केलेलं आहे. याचाच अर्थ काही ना काही गडबड खूप मोठी महायुतीमध्ये आहे आणि थोड्या दिवसात पुढच्या महिन्यात काही ना काही या महायुतीमध्ये फार मोठं गडबड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सुप्रीम कोर्टाच्या निकालाची आम्ही वाट पाहतोय. पक्षांतर विरोधी कायद्याचं जे शेड्यूल तीन प्रमाणे जी कारवाई माननीय सुप्रीम कोर्टात चाललेली आहे त्याच्यामध्ये फार काही अपेक्षित आम्हा सगळ्यांना आहे.